आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
स्विफ्ट कार मधून गांजाची वाहतूक, पाच लाख एकावन्न हजार रुपयाचा गांजा जप्त, मालेगाव तालुका पोलिसांची मोठी कारवाई. मालेगाव तालुका पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार धुळेकडून मालेगावकडे जात असलेल्या लाल रंगाच्या स्विफ्ट कार क्रमांक एम एच सतरा सी एक्स तेहतीस पन्नास या वाहनांमधून गांजा तस्करी होणार असल्याची माहिती मालेगाव तालुका पोलिसांना प्राप्त झाली होती. या अनुषंगाने मालेगाव तालुका पोलिसांनी चाळीसगाव चौफुली येथे सापळा रचून सदर वाहनास ताब्यात घेतले. या संशयित गाडी चालकाला तालुका पोलीस स्टेशनला आणून अधिक चौकशी करून गाडीची तपासणी केली असता सदर वाहनामध्ये सुमारे छप्पन्न किलो गांजा मिळून आला आहे. या गांजाची किंमत पाच लाख एकावन्न हजार रुपये असल्याची माहिती मालेगाव ग्रामीण पोलीसचे पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे यांनी बागलाण वृत्तांताशी बोलताना दिली. सदरचा गाडी चालक संशयित आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. उपअधीक्षक नितीन गणापुरे, पोलीस निरीक्षक खताळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक सावणी मॅडम, पोलीस उपनिरीक्षक देशमुख यांच्या नेतृत्वाखाली श्रीकांत कोळी मुंडे व त्यांच्या सहकार्यांनी सदर कारवाई केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विशाल शिवदे, मालेगाव.
धुळेकडून मालेगावकडे एक गोपनीय माहिती मिळाली होती की धुळे रोडने मालेगावकडे एक स्विफ्ट लाल रंगाची स्विफ्ट व्ही डी I car त्यामध्ये गांजाची तस्करी होणार आहे. जी गोपनीय माहिती मिळाल्यावर आपण एक चाळीसगाव चौफुली येथे सापळा रचून सदरची गाडी ताब्यात घेतलेली होती. सदरची गाडी पोलीस स्टेशनला आणून त्यावर पूर्ण चौकशी केली असता सदर गाडीमध्ये जवळपास छप्पन्न किलो गांजा मिळून आलेला आहे, ज्याची किंमत पाच लाख एकावन्न हजार आहे. त्याचबरोबर सदरचा आरोपी ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील तपास या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावंत मॅडम करत आहेत.
अं, गाडी कोणती होती ज्या गा- गाडीमध्ये माल आलेला होता, ती गाडीचं वर्णन?
ती स्विफ्ट कंपनीची गाडी होती, स्विफ्ट डिझ व्ही डी I आणि लाल रंगाची गाडी होती. आणि आपल्या गोपनीय माहिती तशीच मिळाली होती की लाल रंगाच्या गाडीमध्ये गांजाची तस्करी होणार आहे. त्या अनुषंगाने आपण सापळा रचून ती ताब्यात घेतली.
अं, आरोपी पकडण्यात आले?
हो, बरोबर. त्यामध्ये एक आरोपी आपल्या ताब्यात आहे, इतर आरोपीचा शोध सुरू आहे.
तर साधारण किती आरोपी असतील, काही अंदाज?
त्याची चौकशी पोलीस करत आहेत.
धन्यवाद.